Rotary club of Malegaon vision आयोजित दर्पण पुरस्कार सोहळा शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेबांच्या उपस्थितीत संपन्न. आज रोटरी क्लब ऑफ मालेगाव व्हिजनच्या वतीने भव्य दर्पण पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष कार्यक्रमात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दर्पण पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. हा पुरस्कार मालेगाव शहरातील व तालुक्यातील पत्रकार बांधवांना प्रदान करण्यात आला, ज्यांनी आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. या सोहळ्यात माननीय नामदार श्री दादाजी भुसे उपस्थित पत्रकार बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि त्यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार केले. तसेच त्यांनी सामाजिक कार्यात सातत्याने सहभागी होण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री संजयजी फतनानी आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांच्या वजना इतक्या वह्या गरजू विद्यार्थ्यांना वितरित करण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमामुळे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत मिळणार असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सकारात्मक पाऊल उचलले गेले आहे. या प्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री शुक्लाजी, रोटरी क्लबचे प्रमुख श्री दीपकजी शेलार, श्री संजयजी फतनानी, श्री राजेंद्रजी दिघे, मालेगाव शहरातील सर्व पत्रकार बांधव, रोटरी क्लब ऑफ मालेगाव व्हिजनचे सर्व संचालक मंडळ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
गेलेले पत्रकारांचा सत्कार आपण का करत आहोत? बरेच लोक विचारतात, आता काय गरज काय पत्रकारांची? तर मी त्यांना सांगितलं की नाही, आम्ही जे काही व्यापार करतो, आम्ही काही आपले प्रोडक्ट विकतो, आम्ही जे काही प्रोडक्ट विकतो त्याच्या मोबदला आपण घेतो. पत्रकार खऱ्या अर्थाने आज आपल्या भाषेचे वाहक आहेत. सध्या जी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात होत चाललेली आहे, आपल्या भाषेवर प्रेम करणारे कमी होत चाललेले आहेत, जी वास्तविक स्थिती ती मांडतोय.